मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत ढाळे पिंपळगाव ते पिंपरी 7.90 किलोमीटर अंतराच्या रस्त्यास 6 कोटी 97 लक्ष रुपयांची 2 वर्षापूर्वी मंजुरी मिळाली. भव्य उद्घाटन सोहळा झाला. 2 वर्ष लोटली तरी सर्वसामान्य नागरिक, वाहनधारक, शेतकरी, विद्यार्थी यांचा जीवघेणा प्रवास मात्र सुरूच आहे. सध्याच्या स्थितीत रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. रस्त्यावरील पुलांचे कठडे कोसळलेत. अरुंद पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनलेत. पिंपळगाव लगत रस्त्यावर पसरलेली खडी जणू काही मृत्यूचं आमंत्रण देते की काय, अशी विदारक स्थिती निर्माण झाली. वृद्धांना रस्त्यावरून प्रवास करणं कठीण झालंय. टू व्हीलर गाड्यांच्या अपघातांचं प्रमाण वाढलंय. प्रशासनाने एवढा निधी मंजूर करूनही कामात होत असलेल्या दिरंगाईमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. ढाळे पिंपळगाव पिंपरी रस्त्याचं काम तात्काळ सुरू करून पूर्णत्वास न्यावं, अन्यथा मोठं आंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा पिंपळगाव व पिंपरी येथील ग्रामस्थांनी केला. काळेगाव इथं माजी आमदार राजेंद्र राऊत यांचा भव्य नागरी सत्कार, विविध विकास कामांचं उद्घाटन. बार्शी तालुक्यातील काळेगाव इथं माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या हस्ते मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील काळेगाव पाटी ते गिलबिले वस्ती 4.5 किलोमीटर रस्त्याचं रक्कम 7 कोटी 64 लाख कामाचं उद्घाटन करण्यात आलंय. माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी काळेगाव इथं ग्रामदैवत नरसिंह मंदिर व गावातील विविध विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल काळेगाव ग्रामस्थांतर्फे राऊत यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. राजेंद्र राऊत यांनी काळेगाव ग्रामस्थांचे आभार मानित बार्शी तालुक्याच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहील असं आश्वासित केलं. शेतकरी कसाबापेक्षा वाईट आहे का? राजू शेट्टी यांचं वक्तव्य. देशद्रोही कसाबला आपले म्हणणं मांडण्याचा हक्क असेल तर ज्या शेतकऱ्यांची स्वतःची जमीन आहे त्यांनी हरकती घेतलेला असताना सुद्धा आपलं म्हणणं मांडताना सरकार विचार करत नाही. इथला शेतकरी कसाबपेक्षा वाईट आहे का? जर कसाबसाठी सरकारचा मानवतावादी दृष्टिकोन असेल तर शेतकऱ्यासाठी का नाही, असा संतप्त सवाल शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी सरकारला केलाय. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी बार्शी तालुक्यातील आंबेगाव इथं बाधित शेतकरी संबोधित करताना ते बोलत होते. मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मिळवून हीच राजर्षी शाहू महाराजांना आदरांजली असेल, आनंद काशीद यांचं वक्तव्य. राजर्षी शाहू महाराज यांनी 1902 मध्ये आरक्षण दिलं होतं. त्यावेळी देखील मराठ्यांचा समावेश आरक्षणामध्ये केला होता आणि आज देश स्वतंत्र झाल्यानंतर 75 वर्ष झाली तरी मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. मराठा समाजाचा हक्क, अधिकार सरकार आणि राज्यकर्ते जाणून बुजून नाकारतायत. मराठ्यांनी दिलेल्या मतावरती आज प्रत्येक मंत्री आणि मुख्यमंत्री खुर्चीवरती बसलेत. याचा मराठ्यांनी केलेल्या मतदानाचा विसर सत्ताधाऱ्यांना व राज्यकर्त्यांना पडला, असं आनंद काशीद बोलताना म्हणाले. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर, वैराग, तालुका बार्शी इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज व शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.